शेख शब्बीर सरांचं सत्कार श्री जय सवरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते श्वास नवे कवितेचे हा कविता संग्रह सरांचा आहे पुन्हा जुन्या वळणावर हा काव्यसंग्रह संग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहे त्याचप्रमाणे आपल्या वक्तृत्वाने ज्यांनी महाराष्ट्राला प्रभावित केले असे नॅशनल उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे सहशिक्षक असलेले श्री शेख सबीर सबीर शेख सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे पहिले शिक्षक साहित्य संमेलन या संमेलनाचे अध्यक्ष संमेलनाध्यक्ष उद्घाटक सर्व अधिकारी वर्ग आणि देशाला दिशा देणारा पेशा स्वीकारणारे माझे शिक्षक मित्र मैत्रिणी विचार समोर आम्हाला मोठं करणारी माणसं मोठी माणसं जर असतील तर आमच्या छोट्या माणसांनी काय बोलावं हा प्रश्नच पडतो तर ही दिलेली जिम्मेदारी पूर्ण करण्यासाठी मी इथे आहे यंत्र बनत चाललेला विद्यार्थी माणूस बनवण्याचं सा साहित्य या विषयावर मी आपल्या समोर दहा मिनिट बोलणार आहे नेक, नेक थे आवडते आदमी बस्ती के सब लोक से एक थे न कोई जाती कोई थी हर किसी थी मौत में सारी बस्ती रोती थी चाळीस ते पंचाळीस ज्यांचं वय वर्ष वर्ष आहे त्यांना कुणी वारलेलं असलं तरीही लोक दुःखी होत नाही मी खूप जबाबदारीने हे वाक्य बोलतोय कारण से सरांना माहिती आहे विवेकानंद मध्ये बोलताना मी एक उदाहरण दिलेलं आहे का नांदेड जवळ गोधन गाव आहे शिक्षक मित्रांनो त्या गोधन गावचे डॉक्टर गोधन गावकर एक चाळीस स्पेशालिस्ट होते अख्ख्या महाराष्ट्रात गाजलेले हे नाव दोन ना आपण एक मुलगा एक मुलगी दोन्हीही डॉक्टर त्यांना शिकवलं मोठं केलं डॉक्टर केलं आणि त्यांचे लग्न सुद्धा डॉक्टरांशी झाले त्यांचे जावई झाले त्यांची शिव सुद्धा डॉक्टर होते चौथांचं वास्तव्य अमिर केलं आहे जेव्हा डॉक्टर गोधम गावकरांच्या पत्नीचं निधन झालं तेव्हा गोधन गावकरांनी त्यांना फोन केला तेव्हा त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही हल्के संस्कार उचलून घ्या आम्हाला यायला वेळ नाही मित्रांनो तीन ते साडेतीन महिने अगोदर डॉक्टर गावकरांचं लातूरच्या जवळ असलेल्या अहमदपूरच्या वृद्धाश्रमात निधन झालं वृद्धाश्रम चालवणाऱ्या संचालकानं त्यांच्या मुलांना फोन केला शिवानंद दादा तर त्यांचं उत्तर होतं आमचं कोणतंही ऑब्जेक्शन नाही तुम्ही संस्कार उरकून घ्या तुम्ही म्हणसाल या उदाहरणाचा साहित्याशी काय संबंध मित्रांनो आम्ही बघायचो आमची आई जेव्हा आम्हाला चांगलं शिकवायची आम्हाला जोजावला जायचं तेव्हा जा� अडमुडू मडगुडू ही सुद्धा एक कविता होती साहित्य होत बाळा उभा राहिला कोणी नाही पाहिला ही सुद्धा एक कविता होती अरे खेळण्यात सुद्धा कविता होती आरिंग मिरिंग लावला तिरिंग चित्ता चित्ता डुटू पाहत्या गाई बाप्या उतरला राजा ही सुद्धा कविता होती आणि अशा कित्येक कविता आधी किंवा आई आम्हाला अंगणात घेऊन बसायची चंद्राच्या उजेडात आम्हाला कथा सांगायची कविता ऐकवायची आणि गुर असणाऱ्या चंद्रालाही मामा म्हणण्याचे संस्कार आमच्यावरती व्हायचे ते साहित्यातून हे संस्कार गोदम गावकरांच्या पुत्रांवरती झालेले नसतील कदाचित त्यांना मॅथ असेल मॅथ खूप महत्वाचं आहे मला माहिती आहे गणित शिकवलं असेल विज्ञान शिकवलं असेल पण त्यासोबतच साहित्याची त्यांची ओळख करून दिली असती तर, तर कदाचित हे दोन्ही आपत्ती असे निवडले नसते याचा मला संपूर्ण विश्वास आहे मित्रांनो आम्ही साहित्यिक आहोत आम्ही उघड्या नजरेनं बघतो आता सूचना पेठ नावाच्या एका आईनं गोव्यामध्ये बेंगलुरची असणारी आई गोव्यामध्ये आपल्या मुलाला मारून बॅग मध्ये भरलो होतं आणि नि, बेंगलोरला निघाली होती हा निष्ठुरपणा का आमच्यात आला आमच्या ती माणूस की का संपत चालली याचं जर कारण आम्हाला समजून घ्यायचं असेल तर आम्ही कवितेपासून कथेपासून साहित्यापासून दूर गेलेलो आहोत त्या बाईने जर श्यामची आई वाचलेली असती बोधन गावकांच्या पुत्राने जर आई वाचलेली असती त्यांनी वाचलं असतं त्या घरासमोर त्या दगडावरती आई जेव्हा आपल्या बाळाला आंघोळ घालते आंघोळ झाल्यानंतर ले ले ते लेबरू घरात येत नाही ते आईला सांगत आई, आई तुझा पदर खाली ठेव त्याच्यावरती मला पाय ठेवायचा माझ्या पायाला घाण लागू नये माती लागून नाही घाण लागू नाही तेव्हा आई पदर ठेवते घरात गेल्यानंतर आई त्याला विचारते सांगते त्याला बाळा जसा पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना तसं मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप असं तेव्हा त्याला सांगितलं जातं या कथा जेव्हा आमच्यापर्यंत पोहोचतात तेव्हा आमच्यातला माणूस घडतो मित्रांनो आजकाल क्लासेसची संस्कृती आहे क्लासेसमध्ये नॉलेज नॉलेज मिळतं परंतु मिळतं आणि आमच्या मेनूचा विकास होतो काळजाचा विकास करायचा असेल ना तर कॉलेजात आणि शाळेत जायला पाहिजे मित्रांनो शिक्षक असणं खूप मोठी गोष्ट आहे अनेकांचं आयुष्य भविष्य आपल्या हातून घडत असतं साहित्यिक असणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे परंतु शिक्षक साहित्यिक असणं ही या दोन्ही गोष्टींपेक्षा मोठी गोष्ट आहे असं मला वाटत आपण सगळे शिक्षक साहित्य आहोत आपण सुदैवी आहोत आणि म्हणून आपण ही जबाबदारी खूप महत्वाची जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे आज हबी भंडारे सरांना मोठं करणारे लोक समोर होती मला वाटतं हबी भंडारे सरांचा सत्कार नव्हता समोर बसलेल्या मोठ्या लोकांचा सत्कार होता उद्या आपल्यामुळे सुद्धा एखादा हबी भंडारे व्यासपीठावर बसला पाहिजे ही काळजी आम्ही तुम्ही घ्यायला पाहिजे मित्रांना आम्ही मोठे झालो म्हणजे आमचं यश आहे परंतु आमचा विद्यार्थी जेव्हा मोठा होईल ती आमचं खरं यश असेल आणि तो प्रयत्न आम्ही तुम्ही करायला पाहिजे ही आमची इच्छा असायला पाहिजे किंवा तसे आमचे प्रयत्न असायला पाहिजे उद्या चालून एखादा साहित्यिक हमू शिंदे सारखा साहित्यिक किंवा मग किती नावं आहे सरांसारखा साहित्यिक किंवा हबी भंडारीसारखा साहित्यिक जेव्हा आम्ही निर्माण करू शकू किंवा जेव्हा आमच्यामुळे असा एखादा साहित्यिक पुढे येईल एखादा मोठा माणूस पुढे येईल तेव्हा आम्ही खरं आमचं कर्तव्य पार पाडलं असं आम्ही समजू जागा तर आणखी गोष्ट आपल्यासमोर ठेवू इच्छितो मित्रांनो हो। काय होतं आम्ही सगळे माणसं आपल्या धावत्या जीवनामध्ये बघत आलेलो आहे आपण कुणाकडे जेव्हा जातो ना तर तेव्हा ते त्याच्या ते छोट्या मुलाला समोर घेऊन येतात त्याला न्यूस बोलता सुद्धा येत नाही आणि ते आपल्याला ऐकून दाखवतात यायला पाहिजे मित्रांनो परंतु ज्या वयामध्ये त्याच्या मनाचा विकास करण्याचा करण्याची वेळ आहे त्या वेळेमध्ये त्याच्या मेंदूचा विकास करण्याचा आपण प्रयत्न केला तर कदाचित आमची सुद्धा अवस्था गोधम गावकऱ्यासारखी होईल म्हणून ज्या वयामध्ये जे शिकवायचं आहे ते आम्हाला निश्चितच कळायला पाहिजे आणखी दोन तीन गोष्टी समोर होतो आणि जागा घेतो जास्त बोलणार नाही तसं बारा मिनिटाची तयारी करून आलो होतो दहा मिनिटं सुद्धा मला मिळणार नाही त्याची जाणीव आहे शेवटचे दोन तीन उदाहरण तुमच्या समोर होतो आणि आपली जागा घेतो सर आपण पैठण रोड वरती आहोत बायपास बीड बायपास जवळच आहे त्या बीड बायपास वरती एक नावजलेलं कॉलेज आहे सर पाचव्या मजल्यावरून एका विद्यार्थिनीनं आत्महत्या केली उडी घेऊन आत्महत्या केल्याचं माझ्या समोर आलं ती बातमी पेपरला मी वाचली सुशांत सिंह सारखा ऍक्टर आत्महत्या करतो डॉक्टर शीतल आमटे सारखी मोटिवेशनल स्पीकर किंवा सामाजिक कार्यकर्त्या असणाऱ्या या शीतल आमटे आत्महत्या करतात तेव्हा मला सांगा असं वाटतं जेव्हा जेव्हा अशी वेळ ती आपण लक्षात असायला पाहिजे तर आपण ज्ञान देणारे आहोत आपल्याला बघून कित्येक लोक आपल्या आयुष्याची वाट ठरवत असतात आणि यांची आत्महत्येचं कारण जे असेल कदाचित यांच्या गानापर्यंत मोडून पडला स्वतः सारा मोडला नाही कला पाठीवरती हात ठेवून नुसते लर म्हणा सारख्या ओळी गेल्या असत्या तर आत्महत्या करण्याचं खरंच त्यांचं नसतं मित्रांनो मी इथे उभा आहे याचं कारण आहे मला पाचवी सहावी लागत माझे मुख्याध्यापक त्यांना फक्त साहित्याची गोडी होती म्हणून मी आज व्यासपीठावर आहे आपण तर साहित्यिक आहोत आपण सुद्धा असे साहित्यिक निर्माण कराल आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये त्यांच्या अपेक्षा मध्ये त्यांनी सुद्धा चुकीचं पाऊल उचलू नाही ही काळजी आपण सर्व घ्याल आणि सर मधुकर संमेलन हे पर्व आपण सुरू केलेलं आहे खूप खूप धन्यवाद आपल्याला परंतु दुसरे साहित्य संमेलन तिसरे साहित्य संमेलन चौथे शिक्षक साहित्य संमेलन होत राहतील ही सुद्धा काळजी आपण घ्याल आणि असाच प्रतिसाद सगळे माझे शिक्षक बांधव देतील अशी आशा करतो आणि आणखी एक मंचावर दिग्गज आहेत मंचासमोर समोर दिग्गज आहेत समितीत सुद्धा दिग्गज होते त्यांनी आपल्या नावाला समोर केलं नाही आमच्यासारख्या लहान माणसांना संधी दिली त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि कितीही अडचण आली तरी संतोष नारायण कराकरच्या दोन वळी नेहमी लक्षात ठेवण्यासाठी तुमच्या समोर ठेवतो जसे आले दिवस तसेच निघून जातात जसे आले दिवस तसेच निघून जातात पाहतो तर काय काहीच नसतं हातात कधी कधी कळत नाही काय असतं खाण्यात पाणी असतं दारित की दाळस असते पाण्यात एक दिवस लेकराच्या ताटात खाल्लं गोष्ट तेव्हा लेकरांनी सांगितली गरिबीची गोष्ट लेकर म्हणाले बाबा देव परीक्षा घेतात जसे आले दिवस तसेच निघून जातात